स्वर्गीय वसंतदादा पाटील व स्वर्गीय गुलाबराव पाटील यांनी काँग्रेस व सहकारी चळवळीला बळ दिले. ऋतुराज पाटील. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष, माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या 104व्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी स्वर्गीय गुलाबराव पाटील यांचे नातू ऋतुराज पाटील व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीचे उपस्थित आणि फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना ऋतुराज पाटील यांनी सांगली जिल्ह्यामध्ये स्वर्गीय पद्मभूषण वसंतदादा पाटील व स्वर्गीय सहकार महर्षी गुलाबराव पाटील यांनी काँग्रेस व सहकार चळवळीला जनसामान्यांपर्यंत पोहोचवून त्यांचे जीवनमान उंचवण्याचे काम केले. काँग्रेस पक्षाला बळकटी आणण्याचे काम केले. स्वर्गीय इंदिराजी गांधी यांचे खास समर्थक म्हणून स्वर्गीय बॅरिस्टर AR. Antule मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्यावर व प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. ती त्यांनी अत्यंत सक्षमपणे सांभाळली आहे. त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गावर आपण सर्वांनी काँग्रेसचा विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवूया असे सांगितले. यावेळी मौलाली वंटमोरे यांनी स्वागत केले व शेवटी आभार सेवादलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी मानले. यावेळी सेवादलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते, प्रदेश सचिव पैगंबर शेख, शैलेंद्र पिराळे, राजेंद्र कांबळे, अरुण गवंडी यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी आनंदा पाटील, अजय पाटील, इंटकचे जिल्हाध्यक्ष DP Bansode, सौ प्रतीक्षा काळे, शमशाद नायकोडी, जन्नत नायकोडी, मीना शिंदे, सचिन पाटील, प्रकाश माने, युनुस जमादार, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
म्हणजे की तर म्हणजे आता एक संक्रमणाचा काळ आहे आणि संक्रमणा काळानंतर साहेबांची पहिली जयंती, तर त्यामुळं बऱ्याच संभ्रम अवस्था होता, काय होणार काय नाही. पण मी काही इथं कुठली राजकीय भाषा करणार नाही, काही व्यासपीठ नाही, पण मी एवढंच सांगू इच्छितो की आमचं घराणं हे मूळ काँग्रेसचं घराणं आहे आणि बाबा देखील तुम्ही बघितलेलं आहे की गेले त्यांच्या 15-20 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत, सक्रिय राजकीय कारकिर्दीत ते देखील काँग्रेसचे विचारधर आहे. पण काही अपरिहार्य कारणामुळं जसं बऱ्याच काही नेत्यांना स्थानिक अडचणीमुळे निर्णय घ्यावा लागतात. श्रीमंत तात्यांनी पण तसाच निर्णय घेतला होता किंवा काय आणखीन असतील, आमचे बाबांनी आहेत, दिलीप भाऊ देशमुख आहेत. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाबाचा कधीही आज देखील कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवरती किंवा कुठल्याही मोठ्या नेत्यांवर त्यांचा रोष नाही आणि कधीही ते मनात तसंही करणार नाही. आम्हाला साहेबांची शिकवण आहे. फार मोठा निर्णय होता, संक्रमणाचा निर्णय होता, पण बाबांना काही अपरिहार्य कारणामुळे तो घ्यावा लागला. कारण का काही बऱ्याचशा अडचणी असतात, आपण बऱ्याच गोष्टी सांगू शकत नाही. पण तरी देखील राजकीय विचार जर सोडला तर जो मूळ विचार आहे, जसं आपण म्हणतो की एकत्र येण्याचा, एकत्र घेऊन जायचा, पुढे घेऊन जायचा, बाबा जर कोणत्याही राजकीय विचाराच्या प्रवाहात असतील तर ते कुठल्याही प्रकारे तुम्ही जर समजा त्यांच्याकडे गेला, एक वैयक्तिक काम असू दे की आणखी कुठलेही सरकारी काम असू दे, तर ते कधीही असे म्हणणार नाही की बाबा तुम्ही आता काँग्रेसचे आणि मी बीजेपीचे आहे. तर असा कधीही तुमच्या मनातला सगळ्यांनी संभ्रम अवस्था काढून टाका. आणि विशेष करून पृथ्वीराज बाबांनी मला स्वतः म्हणले, आता DCC बँकेत होतो आम्ही होतो, शिंदे साहेब होते, अजय होते, ओलाजी पण होते तिथं, मला म्हणले की तुम्ही तिथं ऋतुराज स्वतः जायचं आणि मला माझ्यावर एक जबाबदारी टाकली आहे की फक्त साहेबांच्याच नाही तर वसंतदादांच्या, ऋतुराजांच्या, मदन भाऊंच्या, ज्या ज्या जे जे कोण असतील ते मोठे नेते, जे आपली एक फार मोठी परंपरा कदम साहेबांच्या, तर ह्या फार मोठ्या नेत्यांच्या पुण्यतिथी जयंतीला ऋतुराज तुम्ही तिथं जायचं. तर त्यामुळं तुम्ही असे संभ्रम अवस्था काढून टाका की बाबा आपण काँग्रेसमध्ये आणि ह्याच्यामधले काय विचार असेल. आपण सर्वजण खरं म्हणजे राष्ट्र म्हणून एकच आहे. काँग्रेस आणि बीजेपी एक आहे, पाकिस्तान भारत नाही आहे. आपला शेवटी हा गणतंत्र राज्य आहे, एक आपण लोकशाही मानणारा.